विद्यार्थी मित्रांनो, वनसेवक भरती दोन हजार पंचवीस या भरतीबद्दल शासकीय स्तरावरती चांगल्या प्रकारे जोरदार हाली हालचाली चालू आहेत. लवकरच जाहिरात प्रसिद्ध झालेली बघायला भेटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही जाहिरात कोणत्या महिन्यात प्रसिद्ध होऊ शकते आणि सध्या हालचालमध्ये वनमजुरांची मागणी काय आहे आणि या ठिकाणी मैदानी चाचणी कशा प्रकारची असणार आहे. काही मुलांचा हाच प्रश्न आहे की मैदानी चाचणी असणार आहे की नाही, तर मैदानी चाचणी शंभर टक्के याला असणार आहे. त्याच्यामध्ये व- कोणकोणते इव्हेंट असणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि पदवीवाले विद्यार्थी ज्यांचं ग्रॅज्युएशन उच्च शिक्षित मुले आहेत ते या भरतीसाठी पात्र होणार आहेत की नाही हे सांगणार आहे. आणि या पदभरतीचा जो अभ्यासक्रम काय असणार आहे संपूर्ण डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्ही कोणतीही कमेंट करण्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिलेलं नसेल तरच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि किंवा प्रश्न विचारा. ज्या प्रश्नाचं उत्तर मी आधीच व्हिडिओमध्ये दिलेलं आहे त्या प्रश्नांचं उत्तर मी कमेंट बॉक्समध्ये देणे योग्य ठरत नाही. ठीक आहे, एक मिनिट. ठीक आहे, एक मिनिट. आता जे कालच्या या ठिकाणी जे कालचा न्यूज पेपर आहे त्याच्यामध्ये वनमजुरांचे या ठिकाणी का त्यांनी प्रत्यक्षात जे आपले महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब यांना या ठिकाणी डायरेक्टली ऑफलाईन जाऊन निवेदन दिलेले आहे. बघू शकता या ठिकाणी कित्येक जे पूर्वीचे जे जुने वनमजूर आहेत एवढे या ठिकाणी बघू शकता जवळजवळ या ठिकाणी साठ सत्तर साठ सत्तर जणांनी वनमजुरांनी मिळून डायरेक्टली एक निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तुम्ही बघू शकता. जे जुन्या वनमजुरांना प्राधान्य मिळावे. आता या जे हे न्यूज पेपर आहे याच्यामध्ये दोन तीन मिस्टेक आहे. न्यूजवाल्यांना काही याच्याशी घेणं देणं नाही, जास्त माहीत नसतं, डायरेक्टली त्यांना फक्त न्यूज भेटली म्हणून छापायची असते. तर त्यांनी काय चूक केलेली आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतो. तर ठाणे या ठिकाणी आपले गणेश नाईक साहेब ठाणेला राहतात. ठाणेला हे वनपत वृत्त त्यांनी हे परिपत्रक दिलेले आहे, निवेदन ठाणे बघू शकता. तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जुन्या वनमजुरांना पहिले प्राधान्य मिळावे. तर या ठिकाणी ही बारा हजार नसून ही या ठिकाणी पदनिर्मिती संख्या आहे ही चार हजार चारशे अठ्ठेचाळीस चार हजार चारशे अठ्ठेचाळीस एवढी आहे. ही बारा हजार नाही, जुने किती आहेत चार हजार चारशे अठ्ठेचाळीस. हा चुकीचा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. तर तसेच अधिसंख्य वनमजुरांनाही जुनी पेन्शन योजना खंड दोन गणवेशात लागू करावा अशा अत्यंत दोन महत्त्वाच्या मागण्या महाराष्ट्र राज्य वन कर्मचारी आणि वनमजूर संघटना आहे त्यांनी नागपूर शाखा यांना वनवृत्त ठाणे अध्यक्ष तथा उपकेंद्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संतोष भागणे यांनी निवेदन दिले आहेत. आता हे निवेदन पूर्ण वाचणे या ठिकाणी गरजेचे नाही. ज्या अटी ज्या पाच वर्षे वनमजुरांना ठेवलेले आहे ते महत्त्वाचे पॉईंट आहेत, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पाच वर्षे वनमजुरांनी काम केले असेल तर त्याला दहा टक्के आरक्षण भेटेल. ही अट देखील त्यांना मान्य नाही, कारण काही वन वनमजूर तीन चार वर्षापासून काम करत आहे आणि त्यांनी जवळजवळ एकशे ऐंशी प्रतिदिवशी प्रतिदिवस म्हणजे तीनशे पासष्ट पैकी वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी त्यांनी एकशे ऐंशी दिवस काम केलेले असावे कमीत कमी, त्या उमेदवारांना याचा फायदा घेता येणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता इथं न्यूजवाल्यांनी पुन्हा एक गडबड केलेली आहे. वन व्यवस्थापनमध्ये तब्बल बारा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनमजूर असून एवढे मन वनमजूर सध्या नाहीत, सर्वांना माहीत असेल ते चार हजार चारशे अठ्ठेचाळीस एवढे आहेत आणि बाकीचे आठ हजार आठ हजार प्लस जे पदे आहेत ते या ठिकाणी सरळ सेवेने भरण्याचा या ठिकाणी जी आरमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. सध्या कार्यरत फक्त चार हजार चारशे अठ्ठेचाळीस आहे आणि वनमजुरांची जी मागणी आहे सर्वांना मान्य होईल अशी मागणी आहे आणि योग्य मागणी आहे. तुम्हाला सांगतो, पहिला जो पॉईंट आहे जे चार हजार चारशे वनमजूर आहेत ते सर्व आधी परमनंट करावे आणि त्याच्यापैकी म्हणजे एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांपैकी आता जे चार हजार चारशे अठ्ठेचाळीस उरल्याच्या नंतर आठ हजार प्लस जागा उरतात त्या सरळ सेवेने भराव्यात. परंतु आधी या ठिकाणी जे कार्यरत आहेत चार हजार चारशे अठ्ठेचाळीस वनमजूर आहेत त्यांना डायरेक्टली परमनंट करून घ्यावे अशी या ठिकाणी वनमजुरांची मागणी आहे. मुद्दा क्रमांक दोन म्हणजे जी आरमध्ये त्यांनी दिलेलं आहे की दहा टक्के आरक्षण त्यांना भेटेल. दहा टक्के आरक्षण ज्याप्रमाणे पोलीस भरतीमध्ये जे होमगार्ड आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण भेटते, तसेच वनसेवक भरतीमध्ये जे वनमजूर आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण दिले जाईल, ते देखील त्यांना मान्य नाही आणि त्यांची मागणी बरोबर आहे. कारण तर या ठिकाणी बघितलं तर आता त्यांना वयाची अट त्यांनी दहा टक्के जागा रिक्त ठेवून त्यांच्यासाठी तर वयाची अट पंच्याण्णव पंचावन्न ठेवलेली आहे. परंतु काही उमेदवार आहेत, काही उमेदवार असे आहेत की ते पंचावन्न पेक्षा जास्त त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना या ठिकाणी याच्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही. आणि दुसरा पॉईंट म्हणजे यांनी शैक्षणिक पात्रता ही दहावी पास ठेवलेली आहे आणि जे पूर्वीचे काही वनमजूर आहेत त्यांचं दहावी शिक्षण देखील झालेले नाही, त्यांना या भरतीचा लाभ घेता येणार नाही. आणि काही उमेदवार तर तुम्हाला सांगतो पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून एकदम कमी पैशामध्ये एकदम कमी पैशामध्ये वनमजूर म्हणून काम करत आहेत, त्यामुळे त्यांना आरक्षण देणे गरजेचे आहे, त्यांना परमनंट करणे गरजेचे आहे. नंतर हे आठ हजार प्लस भरती काढणे गरजेचे होईल सरळसेवेमार्फत. आता तुम्हाला याच्यामध्ये एक पॉईंट सांगतो, एक मिनिट. आता जे या ठिकाणी आता अनुभवाचा जर अनुभव देखील यांना सर्वात जास्त आहे, कारण काही उमेदवार पाच वर्षापासून, काही दहा वर्षापासून, काही पंधरा, काही वीस अशा खूप वर्षापासून त्यांना चांगला अनुभव असल्यामुळे त्यांना परमनंट करणे गरजेचे आहे आणि उरलेल्या आठ हजार जागा सरळ सेवेने भरणे गरजेचे आहे, ही वनमजुरांची मागणी आहे आणि ते एकदम शंभर टक्के बरोबर आहे. आता आपलं जे जाहिरातीचा मेन आता मी थंबनेलमध्ये दिल्यामुळे जे जी माहिती आहे ती पुढे आपण या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत. एकच मिनिट, एक मिनिट मित्रांनो, तर आता राहिलेले पॉईंट आपण बघून घेऊयात. पहिला पॉईंट आहे मैदानी चाचणी राहणार आहे का आणि राहिले तर कोणकोणते कशा प्रकारचे इव्हेंट राहतील, याच्यामध्ये पदवीवाले मुले पात्र होणार आहेत की अपात्र याचा पॉईंट मी पुढे तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर या पदभरतीचा अभ्यासक्रम कशा प्रकारे राहील आणि वनमजुरांच्या मागणीबद्दल मी तुम्हाला पुढे वरती सांगितलेलेच आहे. आता जागा कमी राहणार, पाच हजार राहणार हा पॉईंट मी का मांडलेला आहे आणि जाहिरात कधी येईल संपूर्ण अशा प्रकारे हा एक नंबरला पॉईंट घेतो, दोन नंबरला, तीन नंबरला आणि हा चार नंबरला पॉईंट घेतो आणि जाहिरात कधी येईल पाच नंबरला हा पॉईंट घेतो. आता ज्या सर्व मी याच्यामध्ये तुमचे सर्व उत्तर देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मुलांचा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे की याला मैदानी चाचणी आहे का? तर शंभर टक्के माझ्याकडून लिहून घ्या, याला मैदानी चाचणी राहणारच आहे. शंभर टक्के मैदानी चाचणी राहणार आहे. कारण प्रश्न असा आहे की वन वनरक्षकला जास्त हालचाल नसताना ते त्याला या ठिकाणी असते, परंतु एवढी नसते तरी देखील त्याला मैदानी चाचणी असते आणि व त्याच्यापेक्षा जास्त वनसेवकला हालचाल जास्त काम असते, वन वनवा विझवणे वगैरे, त्याच्यामुळे शंभर टक्के वनमजुरांना या ठिकाणी वनसेवकला मैदानी चाचणी असणार आहे. आता मैदानी चाचणी कशा प्रकारे राहील, दोन प्रकारे मी तुम्हाला सांगेल. इथे बघू शकता, इथे जर सांगेल पुरुषांना या ठिकाणी पा वनरक्षक प्रमाणे पाच किलोमीटरचं ग्राउंड राहू शकते आणि त्याच्यानंतर महिलांसाठी देखील वनरक्षक प्रमाणे तीन किलोमीटरचं ग्राउंड राहू शकते. अशा प्रकारे हा झाला एक पहिला पॉईंट माझा. त्याच्यानंतर दुसऱ्या पॉईंटनुसार तू पुरुषांना पुरुषांना या ठिकाणी माझ्या अंदाजित या ठिकाणी तीन किलोमीटरचं तीन किलोमीटर ग्राउंड राहू शकते आणि या ठिकाणी महिलांना सोळाशे मीटर सोळाशे मीटर ग्राउंड राहू शकते. याच्यामध्ये फरक घ्या, दोन टप्पे मी तुम्हाला सांगितले, पुन्हा एकदा टप्पे सांगून देतो. पुरुषांना वनरक्षक प्रमाणे पाच किलोमीटर ग्राउंड राहू शकते किंवा आणि महिलांना तीन किलोमीटर वनरक्षक प्रमाणे राहू शकते. आणि किंवा किंवा काय बदल होईल तर जे पुरुषांना तीन किलोमीटर अंतर राहील आणि महिलांना सोळाशे मीटर अंतर राहील. याच्यापेक्षा ग्राउंडमध्ये बदल होणार नाही आणि ग्राउंड शंभर टक्के राहणार आहे. आता या ठिकाणी दुसरा मुद्दा आपण घेऊन टाकूया लगेच. सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये खूप मुलांचं कन्फ्युजन याच्यामध्ये दूर होऊन जाईल. ठीक आहे. आता दुसरा पॉईंट आहे, पदवीवाले विद्यार्थी पात्र होतील की अपात्र होतील? तर शंभर टक्के येथे पण सांगत आहे की जे पदवीवाले विद्यार्थी आहे येथे शंभर टक्के पा पात्र असणार आहेत. ज्यांनी या ठिकाणी बारावी पास झालेले आहे, बारावीपेक्षा जास्त शिक्षण म्हणजे तुम्ही कितीही शिक्षण उच्च शिक्षित ग्रॅज्युएट म्हणजे पदवी कंप्लीट केलेली असेल तरी पोस्ट ग्रॅज्युएट असाल तरी देखील ते विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार आहेत. अन्यथा शंभर टक्के शासनाला याच्यामध्ये आता कोणीही विचार करा याच्यामध्ये बदल करावाच लागणार आहे. आता कोणीही या ठिकाणी फक्त बारावीवरती शिक्षण किंवा दहावीवरती शिक्षण बंद करत नाही, तर सर्व मुलांचे जवळजवळ येतं सांगतो पंच्याण्णव टक्के मुलांचं शिक्षण जे पदवी झालेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त जर पाच टक्के विद्यार्थी कॉम्पिटिशनला जर उरणार तर काय त्याचा फायदा असणार आहे. त्याच्यामुळे पदवीवाले, पोस्ट ग्रॅज्युएटवाले, सर्व ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी याच्यामध्ये पात्र शंभर टक्के ठरणार आहेत. जे आरमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे उच्च शिक्षित अपात्र ठरतील, परंतु याच्यामध्ये त्यांना शंभर टक्के बदल करावा लागणारच आहे. पदवीवाल्यांनी देखील मैदानी चाचणी आणि अभ्यास करायला सुरुवात करायची आहे. आता आता राहिलाच तिसरा पॉईंट, जो अभ्यासक्रमाचा जो पॉईंट त्यांनी म्हटलेला आहे, अभ्यासक्रम त्यांनी म्हटलेलं नाही. आता खूप मुले मुले पगाराबद्दल विचारतात. पगाराबद्दल मी तुम्हाला सांगतो, जाहिरातीमध्ये त्यांनी पे लेवल वनचं पेमेंट दिलेलं आहे, बेसिकचं पंधरा हजार पेमेंट दिलेले आहे. Starting payment in hand salary अठ्ठावीस हजार प्लस आलेली तुम्हाला बघायला भेटेल. याच्यामध्ये डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आणि बाकीचे अनाउन्समेंट आहे सेम वनरक्षक सारखे तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे. आता जो अभ्यासक्रमाचा पॉईंट आहे इथं मराठी व्याकरण, मराठी व्याकरण वीस प्रश्न, वीस प्रश्न किंवा तीस प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण वीस प्रश्न, वीस प्रश्न किंवा तीस प्रश्न असणार आहे. सॉरी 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 या ठिकाणी चुकले, वीस वीसचा पॅटर्न नसणार आहे, पंचवीस पंचवीसचा, एक मिनिट, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न किंवा तीस तीसचा पॅटर्न याच्यामध्ये असलेला तुम्हाला बघायला भेटेल. याच्यामध्ये बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता या ठिकाणी वीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न किंवा तीस तीसचा पॅटर्न आणि जे सामान्य ज्ञान असणार आहे, सामान्य ज्ञान ज्ञानमध्ये पंचवीस ते पंचवीस प्रश्न किंवा तीस प्रश्न असा पॅटर्न राहील. आता सामान्य ज्ञानमध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, वने, पर्यावरण, जैवविविधता, हवामान असे तांत्रिक प्रश्न देखील असणार आहेत. ठीक आहे. आता वनमजुरांची मागणी काय आहे, तर त्यांचं जे चार हजार आता जे आधीचे, आता मी इथं थोडा हिशोब वेगळा मांडतो इथे, एकच मिनिट. ठीक आहे. आता बा जागा किती निर्मितींचा अहवाल आहे, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांचा हा अहवाल आहे. त्याच्यापैकी सध्या कार्यरत वनमजूर किती आहेत, चार हजार चारशे अठ्ठेचाळीस वनमजूर कार्यरत आहेत. तर बा आता वनमजुरांचं एवढं म्हणणं आहे की बारा हजार एवढी पदभरती काढत आहात, त्याच्यापैकी आम्ही किती जण आहोत, तर चार हजार चारशे अठ्ठेचाळीस जण आहोत. तर आम्हाला आधीच परमनंट करा आणि उरलेल्या आठ हजार आठ हजार प्लस जागा तुम्ही सरळ सेवेने भरा, असं त्यांना म्हणणं आहे. परंतु जर असे केले, आता त्यांचे मान सगळ्या मागण्या बरोबर आहेत, त्यांनी जर असे केले तर ही जाहिरात तुम्हाला या ठिकाणी पाच हजार पाच हजार पाचशे पाच हजार प्लस पदांची जाहिरात आलेली बघायला भेटेल. पूर्णतः आठ हजार पदांची जाहिरात येणे अशक्य वाटत आहे. आणि जर सर्वांसाठी बारा हजार प्लस जाहिरात काढली, दहा टक्के आरक्षण, तर सर्वांसाठी चांगलेच ठरू शकते. जर याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशाच प्रकारचे अपडेट, सॉरी सॉरी जाहिरात कधी येईल हे सांगणे राहिलं, एक मिनिट, जाहिरात कधी राहिले सांगणे. तर जाहिरात आता या ठिकाणी तेवीस जानेवारी, आज तारीख आहे तेवीस जानेवारी, जवळजवळ हा वनमजुरांचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी फेब्रुवारी म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत क्लिअर होऊ शकतो. पंधरा फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी म्हणजे जवळजवळ आता सध्या एक म वीस दिवसापर्यंत हा मुद्दा कंप्लीट होऊ शकतो. मार्चमध्ये येणे जाहिरात, आकृतीबंध वगैरे सर्व सादर करणे वेळ जाणार आहे, शंभर टक्के वेळ जाणार आहे. ही जाहिरात आली तर एप्रिल एप्रिल महिन्यामध्येच शंभर टक्के जाहिरात आलेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.